स्वाभिमानाने जगा. स्वाभिमानापेक्षा मोठं काही नाही. कधीही आपल्या इज्जतीची तडजोड करू नका. बोलावलं नाही तर जाऊ नका. कदर नाही तर दूर व्हा. इज्जत मिळत नाही तर बोलणंच थांबवा. गरज पडली तेव्हाच आठवतात अशा लोकांना हसून टाळा. नेहमी तुम्हीच पुढाकार घेत असाल तर थांबा. ऐकत नाहीत, समजावणं बंद करा. वागणं बदललं, नातं बदला. साथ देत नाहीत, एकटे चला. वारंवार दुर्लक्ष करतात, पाहणंच थांबवा. वेळेवर येत नाहीत, त्यांच्यावर वेळ वाया घालवू नका. तुमचं नाव घेण्यास अडखळतात, मनातून काढून टाका. अपमान करतात, हसत हसत दुर्लक्ष करा. फक्त गरजेपुरता येतात, गरज संपली की दूर व्हा. वारंवार आजमावतात, एकदा माफ करा, पण मग अलविदा म्हणा. नेहमी तुम्हालाच चुकीचं ठरवतात, शांत रहा पण दूर रहा. लक्षात ठेवा, हरामाची कमाई आणि दुसऱ्याची बायको माणसाला नाश करते. ही दुनियाची रीत आहे. मदत करणारे लोक विसरले जातात, पण धोका देणारे नेहमी लक्षात ठेवले जातात. पोटात गेलेलं विष एक माणूस मारतं, पण कानात गेलेलं विष शेकडो लोकांना नाश करतं. सायकल आणि जीवन दोन्ही तेव्हाच नीट चालतात जेव्हा त्यात चेन असते. माणूस जर मर्यादा विसरला तर असा माणूस विसरणं म्हणजे स्वतःचा सन्मान जपणं. माणूसही आता शेअर मार्केटसारखा झाला आहे. कधी कोण किती घसरेल सांगता येत नाही. ज्यांनी स्वतःला खर्च केलं आहे, दुनियेनं त्यांनाच गुगलवर सर्च केलं आहे. माणूस सगळ्यात जास्त अपमानित आपल्या आवडीच्या माणसाकडूनच होतो. वेळ नूरलाही बेनूर करतं. वेळ फकीरालाही हुजूर बनवते. वेळेची कदर कर बंद्या, वेळ कोळशालाही कोहिनूर बनवते. गरजेपेक्षा जास्त कोणाशीही आपलेपण ठेवलं तर आनंद हरवतो. विचार असे ठेवा की तुमच्या विचारांवर कोणाला विचार करावा लागू लागू नये. समस्याही गोड असू शकतात, याचं उत्तम उदाहरण म्हणजे जिलेबी. सदैव हसत राहा. या जगात काहीही सोपं नाही. एक श्वास घ्यायचा असेल तर पहिला श्वास सोडावा लागतो. आपल्या ध्येयासाठी जोशात आणि जिद्दीने काम करा. विश्वास ठेवा, मेहनतीचं फळ म्हणजे यशच असतं. जीवन समजून घ्यायचं असेल तर मागे पहा, पण जगायचं असेल तर पुढे पहा. लोकांना हवं असतं की तुम्ही चांगलं करा, पण ते कधीच नको असतं की तुम्ही त्यांच्यापेक्षा चांगलं करा. या जीवनाला हात नसतात, पण कधी कधी अशी अद्दल घडवून देते की आयुष्यभर लक्षात राहतं.
कपड्यांची मॅचिंग जुळवली तर फक्त शरीर सुंदर दिसतं, पण नात्यांची आणि परिस्थितीची मॅचिंग जुळवली तर संपूर्ण जीवन सुंदर दिसतं. एखाद्या परिस्थितीसाठी योग्य शब्द सापडत नसतील तर फक्त हसा. शब्द गुंतवू शकतात, पण हसू नेहमी काम करतं. हसू वाटल्याने दुःख आपोआप कमी होतं. गुपचूप केलेली मदतीच मदतच खरी मदत असते. चांगले लोक नेहमी जिंकत नाहीत, पण त्यांचा पराभवही सन्मानाने होतो. जीवन सोपं करायचं असेल तर विचार हलके ठेवा. जो स्वतःशी प्रामाणिक असतो त्याला जगाची भीती नसते. मन मोठं ठेवा, जग आपोआप लहान वाटू लागेल. काहीही कायमचं नसतं, ना दुःख ना सुख. जीवन परिपूर्ण नसतं, पण सुंदर नक्की असू शकतं. मऊपणातही ताकद असते, फक्त समजायला वेळ लागतो. जेव्हा काही समजत नाही तेव्हा शांत राहणं हेच योग्य असतं. जे मिळतंय त्यात आनंद मानणं ही सुद्धा एक कला आहे. प्रत्येक नात्याला फक्त प्रेम नाही, वेळही लागतो. जे तुमच्यासोबत आहेत त्यांची कदर करा. सगळे कायम राहत नाहीत. स्वतःची तुलना कुणाशीही करू नका. चंद्र आणि सूर्य दोघेही आपापल्या ठिकाणी चमकतात. कधी कधी शांतता हाच सर्वात मोठा उत्तर उत्तर असतो. स्वतःवर प्रेम करायला शिका, दुनिया आपोआप सुंदर वाटू लागेल. आजचे विचार आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.